शिवसेनेच्या ठाकरे गटाकडनं नागपूरमध्ये नितीन गडकरी यांच्या पराभवासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकत्रित प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. यासोबतच अजय देवगणच्या रेड या चित्रपटाचीच पुनरावृत्ती नाशिकमध्ये प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांना अनुभवायला मिळाली आहे. रेमल चक्रीवादळामुळे मॉन्सूनचा प्रवास वेगानं होतोय. यांसह इतर बातम्याही आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सत्तावीस मे, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राजकारणाची. शिवसेना ठाकरे गटाच्या मुखपत्रातनं भारतीय जनता पक्षामधल्या अंतर्गत राजकारणावर मोठं भाष्य करण्यात आलेलं आहे. नितीन गडकरी यांच्या पराभवासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं प्रयत्न करण्यात आल्याचा खळबळजनक दावा शिवसेनेच्या ठाकरे गटानं केलाय. तसंच चार जून नंतर भाजपमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना पाठिंबा राहणार नाही. नितीन गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी, शहा आणि फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले आहेत, पण नितीन गडकरी यांचा पराभव होत नाहीये याची खात्री झाल्यानंतर फडणवीस नाईलाजानं त्यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. ठाकरे गटाच्या मुखपत्रातनं असं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. नितीन गडकरींच्या पराभवासाठी सर्व रसद फडणवीसांनी पुरवली. आता संघाचे लोक नागपुरात हे उघडपणे बोलत असल्याचा दावा सुद्धा यावेळी करण्यात आला. इतकंच नाही तर जे गडकरी तेच योगींचं देखील होईल. अमित शहा यांच्या हाती पुन्हा सत्ता आली तर ते योगींना घरी बसवतील, त्यामुळे योगींना वाचवण्यासाठी मोदींना जावं लागेल असा संदेश योगी समर्थक फिरवतायत. उत्तर प्रदेशात भाजपला तीस जागांचा फटका नक्की बसणार, मोदी शहांना घालवा असं योगी आणि त्यांच्या लोकांनी ठरवल्याचं देखील ठाकरे गटानं म्हटलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आयकर विभागानं टाकलेल्या धाडीची. अजय देवगणचा रेड चित्रपट तुम्ही पाहिलाय का? या चित्रपटाची पुनरावृत्ती नाशिकमध्ये प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांना अनुभवायला मिळाली. सराफी व्यावसायिकाच्या घरावर टाकलेल्या धाडीत शोभेच्या फर्निचरच्या सेफमध्ये नोटांचे बंडल्स दडवण्यात आल्याचा प्रकार समोर आला. या धाडीत सापडलेली सव्वीस कोटींची रोकड मोजण्यासाठी तब्बल अठरा तासांचा वेळही लागला. तसंच एकूण नव्वद कोटींची बेहिशोबी मालमत्ता सुद्धा प्राप्तिकर विभागाच्या हाती लागली आहे. नाशिकसह जळगाव आणि नागपूर इथल्या प्राप्तिकर विभागाच्या पथकांनी शुक्रवारी नाशिकमधल्या काही सराफ व्यावसायिकांवर छापा टाकत कारवाई सुरू केली होती. करचूक वेगरीमुळे प्राप्तिकर विभागाकडनं कारवाई केल्याचं सांगितलं जात होतं. शनिवारी प्राप्तिकर विभागाच्या पथकानं मनमाड आणि नाशिकमधल्या सुराणा सराफ या व्यावसायिकांच्या शोरूमसह त्यांच्या घरावर छापेमारी केली. पंचावन्न प्राप्तिकर अधिकाऱ्यांचा सहभाग असलेल्या या कारवाईत रोकड आणि बेहिशेबी मालमत्तांची कागदपत्र शोधून काढण्यात आली. दरम्यान सुराणा ज्वेलर्सवर टाकण्यात आलेल्या धाडीतनं सव्वीस कोटींची रोकड हाती लागली आहे.
यातली पंधरा कोटींची रोकड ही शोभेच्या फर्निचरच्या सेफमध्ये सापडली आहे आणि अत्यंत शिताफीनं हे शोभेचं फर्निचर बनवण्यात आलं होतं. अधिकाऱ्यांनी जेव्हा या फर्निचरची तपासणी केली तेव्हा त्यांचा संशय बळावला आणि फर्निचर तोडलं असता त्यातून पंधरा कोटींची रोकड पथकाच्या हाती लागली. ही रोकड मोजण्यासाठी तब्बल चौदा ते सोळा तासांचा कालावधी पथकाला लागलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पावसाची. बंगालच्या उपमहासागरात घोंगावणाऱ्या रेमल या चक्रीवादळामुळे मॉन्सूनचा प्रवास वेगानं सुरू झालाय. मॉन्सूननं बंगालच्या उपसागरात आणखी काही भागात मजल मारली आहे. सध्या रेमल चक्रीवादळ तीव्र झालेलं आहे. रविवारी मध्यरात्री हे वादळ जमिनीवर येण्याची शक्यता होती. पश्चिम बंगाल आणि बांगलादेशला चक्रीवादळाचा तडाखा बसणार आहे. नैऋत्य बंगालच्या उपसागरात शनिवारी सायंकाळी रेमल चक्रीवादळाची निर्मिती झाली. त्यानं रविवारी तीव्र रूप धारण केलं. हे चक्रीवादळ पश्चिम बंगालच्या सागर बेटांपासनं दोनशे दहा किलोमीटर तर कॅनिंगपासनं दोनशे तीस किलोमीटर दक्षिणेकडे उपसागरात घोंगावत होतं. ताशी पंच्याण्णव ते एकशे पंधरा किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या चक्रीवादळाचं केंद्र हे ताशी तेरा किलोमीटर वेगानं जमिनीकडे सरकत होतं. चक्रीवादळ जमिनीला धडकल्यानंतर पश्चिम बंगाल आणि बांगलादेशात सोमवारी मध्यरात्रीपर्यंत त्याचा प्रभाव कायम असेल. या वादळामुळे किनारपट्टी भागात जोरदार वादळी वारे वाहणार असून समुद्र खवळून तीन ते चार मीटर उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. चक्रीवादळामुळे चाल मिळाल्यामुळे नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मॉन्सूनची वाटचाल कायम ठेवतील. येत्या शुक्रवारी मॉन्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे असं हवामान विभागानं सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पुण्याची. शहरातलं कल्याणी नगर इथे झालेलं अपघाताचं प्रकरण हे सध्या खूपच चर्चेत आहे. यातच पुण्यातल्या काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी अपघाताच्या पार्श्वभूमीवर माझा बाप बिल्डर असता तर, अश्विनी आणि आदित्यचे मारेकरी कोण, दारूचे दुष्परिणाम, माझी आवडती कार यांसारख्या काही विषयांवर पोर्शे अपघातस्थळी निबंध स्पर्धा आयोजित केली होती. विशेष म्हणजे अनेकांनी या स्पर्धेत सहभाग देखील नोंदवला. तसंच या निबंध स्पर्धेचं प्रथम बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये ठेवण्यात आलं होतं. या अपघात प्रकरणातल्या अल्पवयीन आरोपीला बालहक्क न्यायालयानं प्रथम जामीन मंजूर केला तेव्हा तीनशे शब्द लिहिण्याची शिक्षा दिली होती. त्यानंतर कोर्ट आणि पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आर्थिक नियमांसंबंधीची. मे महिना संपत आलाय, काही दिवसातच जून महिना सुरू होईल. अनेक आर्थिक नियम प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी बदलतात आणि म्हणूनच येत्या एक जून दोन हजार चोवीस पासनं कोणते नवीन आर्थिक नियम लागू होतील ते आपण जाणून घेऊयात. एक तारखेला एल पी जी सिलेंडरच्या किमती अपडेट होत आहेत. यासोबतच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं जारी केलेल्या बँक हॉलिडे लिस्टनुसार बँका जूनमध्ये आठ दिवस बंद राहणार आहेत. यामध्ये रविवार, दुसरा आणि चौथा शनिवारच्या सुट्ट्या सुद्धा समावेशित आहेत. यामुळे पुढच्या महिन्यात बँकेत जाण्याआधी सुट्ट्यांची यादी नक्की तपासा.
तसंच जूनपासनं वाहतूक नियमांमध्ये सुद्धा बदल होत आहेत. हे नवीन ड्रायव्हिंग लायसन्स नियम पुढील महिन्यापासून लागू होतील. याबरोबरच आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची तारीख सुद्धा चौदा जूनपर्यंत वाढवण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. जिम्नॅस्टिक्समध्ये भारताचं नाव उंचवणाऱ्या दीपा कर्माकरनं पुन्हा एकदा इतिहास घडवलाय. ताशकंद इथं झालेल्या आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकणारी ती पहिली वहिली भारतीय जिम्नॅस्ट ठरली आहे. दोन हजार पंधरामध्ये दीपाला याच स्पर्धेत ब्रॉन्झ पदक मिळालं होतं आणि आता तिनं सुवर्ण पदक जिंकत सरासरी तेरा पूर्णांक पाचशे सहासष्ट गुण अशी कामगिरी केली आहे. या स्पर्धेत दक्षिण कोरियाच्या किम सुंग ह्यांग हिला रौप्य तर ज्यो क्योंग बियोल हिला ब्रॉन्झ पदक मिळालंय. रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत चौथ्या क्रमांकावर आल्यानंतर दीपा कर्माकर प्रकाश झोतात आली होती. ऑलिम्पिक पदक हुकलं असलं तरीही तिचा मोठा सन्मान झाला होता. उत्तेजक चाचणीत दोषी आढळल्यामुळे दीपावर एकवीस महिन्यांची बंदी घालण्यात आली होती. त्यानंतर पुनरागमनात तिनं ही कामगिरी केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे चित्रपट जगतातली. भारतासाठी सत्याहत्तरावा कान्स चित्रपट महोत्सव खूपच खास राहिलाय. श्याम बेनेगल यांच्या मंथनला प्रदर्शनाच्या जवळपास अठ्ठेचाळीस वर्षांनंतर या महोत्सवामध्ये स्पेशल स्क्रीनिंग मिळालंय. तसंच यंदाच्या सोहळ्यात अनेक भारतीय सिनेसृष्टीतले कलाकार, उद्योजकांनी हजेरी लावली आहे. भारतीय चित्रपट आणि कलाकारांना सुद्धा या महोत्सवात अनेक श्रेणींमध्ये नामांकनं मिळाली होती. यातच आता एका भारतीय अभिनेत्री अनुसुया सेनगुप्तानं कान्समध्ये पुरस्कार मिळवलाय. अनुसुया सेनगुप्ता पश्चिम बंगालमधली कोलकाताची असून तिनं the shameless मधल्या तिच्या अभिनयासाठी अनसर्टन रिगार्ड प्राइज सेगमेंटमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जिंकलाय. बल्गेरियन चित्रपट निर्माते कॉन्स्टंटिन बोजानोव्ह यांनी दिग्दर्शित केलेल्या आणि लिहिलेल्या या चित्रपटात अनुसुयानं रेणुका नावाची भूमिका केली होती. या चित्रपटात ओमरा शेट्टी देखील महत्वाच्या भूमिकेत आहे. अनुसुया हा पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय अभिनेत्री ठरली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.